ते आहे अर्जुनाची साल. अर्जुनाची साल सुद्धा तुम्ही आंघोळीत टाकू शकतात ओरा क्लिनिंगसाठी. त्याच्यानंतर अंबी हळद आहे, अस्थि रोगांसाठी अंबी हळदीचा उपयोग वैद्य आपल्याला सांगतच असतात. तसंच अंबी हळदीचे दोन तीन तुकडे जर आपण आंघोळीमध्ये टाकले तर बऱ्यापैकी आपल्या स्वभावामध्ये नक्कीच बदल होतो आणि याचे रिझल्टचं प्रमाण पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के इतक्या प्रमाणात आहे. आणि पहिल्या दिवसापासूनच आपल्याला शांत शांत झोप आणि इतर गोष्टी आपल्याला मॅडम बघायला मिळतात.
नमस्कार, वनस्पती विद्या मिशनच्या लाईव्ह यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण वनस्पती शास्त्राबद्दल माहिती घेणार आहोत, जी बऱ्याचशा आपल्या प्रेक्षकांना प्रश्न पडलेले असतात वनस्पती शास्त्राबद्दल की ते कसं काम करतं, त्याच्याबद्दल आणखीन माहिती उपलब्ध होण्यासाठी आज आपण खास सागर सरांना, जे स्वतः वनस्पती शास्त्र तज्ज्ञ आहेत, वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात, आज आपण खास त्यांना इथे कार्यक्रमात उपस्थित केलेला आहे, जेणेकरून आपल्या प्रेक्षकांना जी काही प्रश्न पडलेले आहेत त्याचं थेट उत्तर त्यांच्याकडनं आपल्याला प्राप्त होण्यासाठी. तर मी वनस्पती विद्या मिशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सागर सर आपले हार्दिक स्वागत करते.
मी सुद्धा वनस्पती विद्या मिशनच्या लाईव्ह ह्या यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मी मनापासनं या ठिकाणी आभार मानतो की आपण वेळोवेळी वनस्पती विद्या मिशनला मला सुद्धा सपोर्ट करत असतात आणि वनस्पती विद्या मिशनच्या माध्यमातून तळागाळातील लोकांना खरंखुरं शास्त्र आणि तळागाळातल्या लोकांना वनस्पती शास्त्राची माहिती व्हावी याच्यासाठी नक्कीच वनस्पती विद्या मिशन हे नेहमीच कार्य करत असतं. आपणही मला या कार्यक्रमात बोलवलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि मी निश्चितच आपल्या प्रश्नांची उत्तरे एकदम व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतो. खरंच मनापासून आभार.
नक्कीच. सो पहिल्या सर्वात पहिले तर मी माझाच प्रश्न घेणार आहे की नक्की वनस्पती शास्त्राचे सिद्धांत काय आहेत किंवा वनस्पती शास्त्राचं वर्गीकरण आपण सोप्या भाषेत कसं कराल?
नमस्कार मॅडम. बघा, सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की वर्गीकरण, सिद्धांत, बऱ्यापैकी हे नावं जरी वेगळे असले तरी हे खूप जुने नावं आहेत. वर्गीकरण आणि सिद्धांत बघायला गेलं तर एकच आहे. वनस्पती शास्त्रांमध्ये मुळात पाच प्रकारचे वर्गीकरण करतात. एक तर आहे त्याची धारणविधी. वनस्पती शास्त्रांमध्ये विविध वनस्पतींचा प्रयोग तंत्रशास्त्रांमध्ये, आयुर्वेदांमध्ये, वन औषधांमध्ये आणि वनस्पती शास्त्रांमध्ये मुळातच सांगितलेलं आहे. याच्यामध्ये नेहमीच असं होतं की नेमकी कुठली मूळ, कुठले झाड हे कशासाठी वापरावं, तर याची बेसिक जे नॉलेज आहे हे देण्याचा मी दोन मिनिटात प्रयत्न करणार आहे. पाच वर्गीकरण असतात. एक तर म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आराध्य वृक्ष. एक ते सत्तावीस नक्षत्रांचे प्रत्येक नक्षत्रांना सत्तावीस नक्षत्रांना एक एक आराध्य वृक्ष असतं. आराध्य वृक्ष असं उदाहरण म्हणजेच अर्थात काय की प्रत्येक नक्षत्राची एक आराध्य देवता असते, प्रत्येक नक्षत्राची एक आराध्य वृक्ष असतं. जन्मलेल्या व्यक्तीने त्या जो व्यक्ती ज्या नक्षत्रामध्ये जन्म घेतो त्या नक्षच्या व्यक्तीचं जन्मताच नक्षत्रशास्त्रानुसार आराध्य देवता आणि आराध्य वृक्ष अर्थात त्याची त्यांनी नेहमीच पूजन करावं असं पंचांगशास्त्रांमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरी महत्वाची जी वर्गीकरण सांगितलेलं आहे ते म्हणजे अध्यात्म. बऱ्याच वेळेस असं असतं की आपण बघा हिंदू सनातन संस्कृतीमध्ये विविध प्रकारचे व्रत वैफल्यांमध्ये सुद्धा वनस्पती शास्त्रांचा उपयोग केला जातो. जसंच की आपली आता ऋषी पंचमी गेलेली आहे, हरतालिका गेलेली आहे, याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच स्त्रियांनी वनस्पती पत्री गोळा करून शिवशंकराला वाहिलेला आहे, याचा सिद्धांत सुद्धा वनस्पती शास्त्रामध्ये येतो. तिसरा आणि सर्वात महत्वाचा जो सिद्धांत आहे तो स्नान कर्म आहे. यते स्नान कर्मार्थे वनस्पतीं देहम कीर्ती बलास्य बालातम बलस्य अर्थ पुष्पतते. जो व्यक्ती वनस्पती शास्त्रानुसार विविध पद्धतीने आपल्या कुंडलीनुसार, आपल्या नक्षत्रानुसार, आपल्या स्वभावानुसार उच्च आणि नीचीचे जे ग्रह तालिका असतात यांच्यावरून जर आपण जर त्या वनस्पतींची जर काही प्रमाणामध्ये जर स्नान कर्मासाठी त्याचा जर उपयोग केला तर याचा सर्वाधिक चांगला फायदा होतो. चौथा सगळ्यात महत्वाचा आहे अग्निकर्म. यथार्थ अग्निकर्म वनस्पती आहुतीम परम भाग्यशालीम वास्तुदेवताम परम संकल्पते. ज्याच्या जीवनामध्ये संकल्प आहे, सिद्धता आहे, उपन्यास आहे, पद आहे, तीर्थ आहे, वैफल्य आहे, संकटग्रस्त सुद्धा आहे, अशा लोकांनी अग्निकर्म अर्थात आपण अग्निकर्मामध्ये समिधा टाकतच असतो, पण त्याच्या अगोदर सुद्धा त्याच्या त्याच्या राशीनुसार त्या व्यक्तीने अग्नेय दिशेला अग्निकर्म करावा. आणि पाचवी सगळ्यात महत्वाची आहे धारणविधी. अर्थात काय की आपल्याला प्रत्येकाला वनस्पतींची आराध्यांची सेवा करता येत नाही, म्हणून त्याचं एक प्रतिरूप आपण आपल्या जवळ जर ठेवलं तर नक्कीच त्या वनस्पती आपल्याला सगळ्यात महत्वाचं जे उपाय तत्व आहे करतात. म्हणून वनस्पती शास्त्राचा सिद्धांत वर्गीकरण एकच आहे. एक तर तुमचे आराध्य वृक्ष, एक तर तुमचं स्नान कर्म, एक अध्यात्म आहे, अग्निकर्म आहे आणि धारणविधी आहे. हे मुळातच पाच सिद्धांत हे वनस्पती शास्त्रांचे दिलेले आहेत मॅडम.
तुम्ही आता जे सांगितलं की पाच विधींप्रमाणे तुम्ही वनस्पतींची सेवा करू शकता, त्याचा फायदा घेऊ शकता. प्रत्येक मनुष्य मला असं वाटतो की कुठल्या ना कुठल्या कारणाद्वारे वनस्पतीच्या सानिध्यात असतोच. म्हणजे वनस्पतीची नाव कुठे ना कुठे सर्वसामान्य माणसांशी जोडलीच गेलेली आहे. त्यात तुम्ही एक विशिष्ट उल्लेख केला तो म्हणजे स्नानकर्माचा. तर नक्की स्नानकर्म म्हणजे काय आणि त्यामध्ये कुठल्या वनस्पती वापरल्या गेल्या पाहिजेत आणि कॉमनली सगळ्यांनी, म्हणजे आता घरात भरपूर विद्यार्थी आहे, गृहिणी आहे, काम करणारे आहे, व्यावसायिक आहे, तर सगळ्यांसाठी एक अशी कुठली वनस्पती आहे की जी वापरून स्नानकर्म करू शकतो आणि त्याचा रिझल्ट किती दिवसात येणार?
नक्कीच बघा, खूप सुंदर प्रश्न आहे. प्रत्येकाला मुंबई, पुणे किंवा शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांना बऱ्याच वेळेस रत्न घालून दमलेले असतात, विविध प्रकारच्या वास्तुतज्ञांना म्हणजे वास्तू व्हिजिट करून दमलेले असतात. वनस्पतीशास्त्र एकच सांगतं की आहतम तस्यम कार्याती विनियोगम स्नान कर्मे.
मी बघा प्रत्येकाला एकच गोष्ट सांगतो की आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, आंघोळीचं जे पाणी आहे अहम शुद्ध ही परित्राणे, म्हणजे काय, ते पहिल्यापासूनच शुद्ध आहे. त्याला कोणी माणूस बनवत नाही, कंपनीत बनवत नाही, ते शेवटी निसर्गाकडनं येईल असतं आणि त्याचा सातही चक्रांवर आपल्या जीवनामध्ये त्याचा सगळ्यात जास्त इफेक्ट हा होत असतो. म्हणून बघा, विद्यार्थी असो गृहिणी असो, की पहिला सगळ्यात महत्त्वाचे आहे की आभाचक्र सुरळीत करण्यासाठी कुठल्या वनस्पती ह्या नित्य नियमाने असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आंघोळीसाठी कुठली वनस्पती वापरायची ज्याने आपले आभाचक्र सुरळीत होतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वाळा, त्याला आपण खस असं म्हणतो. ही जी वनस्पती आहे ही जर आंघोळीमध्ये याचं पावडर टाकली तर अतिशय सुगंध आहे, पित्तनाशक सुद्धा आहे. याची थोडंसं चूर्ण जर आपण आंघोळीमध्ये टाकलं तरी आपला आभाचक्र, कुंडलिनीचा प्रभाव, ओरा क्लिनिंगसाठी अत्यंत महत्त्वाची ही वनस्पती आहे. अगदी थोडं थोडं जर टाकलं तर याच्याने तुमचा जो राहू आहे, केतू आहे, तो पण बॅलन्स होण्यास मदत होते. मंजिष्ठा नावाचा एक प्रकार असतो, स्किनसाठी महत्त्वाची मंजिष्ठा असते. आपल्याला वैद्यांचा सल्ला घेऊन आपण त्याच्याबद्दल एक नवीन व्हिडिओमध्ये आपण बोलूया. मंजिष्ठा सुद्धा आपण आंघोळीमध्ये टाकू शकतो. ज्यांचा चिडचिडा स्वभाव आहे, तापट स्वभाव आहे, अशा लोकांनी सुद्धा मंजिष्ठा ही आंघोळीमध्ये टाकून जरी आंघोळ केली तर याचा खूप चांगला फायदा होतो. तिसरी सगळ्यात महत्त्वाची एक वनस्पती आहे ते म्हणजे तुमचं प्रवाळ भस्म. आयुर्वेदा दुकानांमध्ये तुम्हाला इझिली प्रवाळ भस्म मिळून जातं. तिथेही तुम्ही थोडंसं चिमूटभर प्रवाळ भस्म आंघोळीमध्ये टाकलं तर याच्याने सुद्धा चांगला रिझल्ट येतो. चौथी आहे अर्जुनाची साल. अर्जुनाची साल सुद्धा तुम्ही आंघोळीत टाकू शकतात ओरा क्लिनिंगसाठी. त्याच्यानंतर अंबी हळद आहे, अस्थि रोगांसाठी अंबी हळदीचा उपयोग वैद्य आपल्याला सांगतच असतात. तसंच अंबी हळदीचे दोन तीन तुकडे जर आपण आंघोळीमध्ये टाकले तर बऱ्यापैकी आपल्या स्वभावामध्ये नक्कीच बदल होतो आणि याचे रिझल्टचं प्रमाण पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के इतक्या प्रमाणात आहे. आणि पहिल्या दिवसापासूनच आपल्याला शांत शांत झोप आणि इतर गोष्टी आपल्याला मॅडम बघायला मिळतात आणि याचे रिझल्टचं प्रमाण तर अतिशय सुंदर आहे.
नक्कीच, खूप छान माहिती दिली सर. वेळेचा अभाव असल्यामुळे आपण जाता जाता सागर सरांना एक शेवटचा प्रश्न विचारणार आहोत, तो म्हणजे वनस्पती नक्की धारण करण्याची काही विधी आहे का, त्याच्या मागे काही शास्त्र आहे का, किंवा त्या ती धारण कोणी करावी, याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
बघा, नक्कीच हा प्रश्न एक तर खूप कॉमन पण आहे आणि सर्वांना भेडसावणार आहे. कुठल्या वस्त्रात धारण करावं, कधी मूळ आणावं, अभिमंत्रित त्याला करावं का, का आमंत्रण देऊन आणावं का? बघा, वनस्पती शास्त्रांमध्ये मूळ सिद्धांतांमध्ये याचे काही सिद्धांत दिलेले आहे. वनस्पतीम ऐश्योमकारम स्वनक्षत्रे आराध्य वृक्षे परम स्वभावम यथार्थम धारणक्षते. ज्या व्यक्तीला एखाद्या गोष्टींमध्ये त्रास आहे ना, ज्याचा शुक्र ऍक्टिव्ह नाही आहे, त्यांनी साधारणतः अश्वगंधाची मूळ धारण करावे. मी अश्वगंधापासून सुरुवात करतो आहे.
ज्या वेळेस आपल्याला असा प्रकारचा त्रास होईल तर त्यावेळेस आम-, आमंत्रण देण्याची गरज नाहीये. त्या वनस्पतीची मूळ ती फक्त एकच उपाय आहे की ती जी वनस्पती आहे ती उपटायची नाही किंवा तिला डायरेक्ट मारायचं नाही, म्हणजे ती काढल्यानंतर ती, अ, वाळून जाईल असं नाही, ती जगावी तरच इकडे रिझल्ट तुम्हाला येतो. छोटीशी ती वनस्पती काढून आणावी आणि तुमचं जे स्वतःचं जे नक्षत्र आहे, समजा तुमचं स्वतःचं नक्षत्र आहे, श्रवण नक्षत्र आहे, मघा आहे, अश्विनी आहे, उत्तर भाद्रपद आहे, मूळ नक्षत्र आहे, तर त्या स्वतःच्या नक्षत्रातल्या आदल्या दिवशी ती मूळ काढून आणायची आहे. स्त्रिया असतील तर मनगटावर, पुरुष असतील तर कमरेमध्ये तुम्ही कुठल्याही एका वस्त्रामध्ये ती वनस्पती धारण करू शकतात. धारण केल्यानंतर मात्र एक मात्र सगळ्यात एक कॉमन आणि एक महत्वाचं आहे की धारण करून नुसतं सोडायचं नसतं. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ती वनस्पती धारण केल्यानंतर कमीत कमी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं अत्तर एक दोन थेंब जर टाकून जर आपण अंघोळ जर केली तर याचा सर्वाधिक चांगला रिझल्ट येतो. बऱ्याच महिलांचं मत असतं की मासिक धर्मात चालतं का, तर शंभर टक्के चालतं, कारण की प्रत्येक वनस्पतीमध्ये गुण औषधी उपयोग सुद्धा असतो, म्हणून त्याचाही प्रॉब्लेम नाही. बऱ्याच जणांचं असं मत असतं की वाड्यातलं कोणीतरी वारलेलं आहे, तेरावा आहे, दहावा आहे, आम्हाला सुतक पडलेलं, मग आम्ही या गोष्टी केल्या चालतील का? नक्कीच ह्या गोष्टी केलेल्या चालतात. याच्यात असं स्पष्ट असे कुठे वनस्पती शास्त्रांमध्ये पुरावे नाही की हे तुम्ही करू नका, हे करू करा. तर वनस्पती शास्त्रांमध्ये धारण विधी अगदी सहज आणि सोप्या रीतीने, अ, सांगितलेला आहे, त्यानुसार तुम्ही आणू शकतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही कुठला मंत्र म्हणावा, तर सगळ्या प्रकारचे मंत्र अस्तित्वात असतात, पण मी दोन मंत्र सांगणार आहे, तेही तुम्ही त्याचा यूज करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला ते झाडापाशी जायचंय तर ओम बटुक भैरवाय वनस्पती सिद्ध करे, ओम बटुक भैरवाय वनस्पती सिद्ध करे असं अकरा बारा वे-, वेळेस जर आपण म्हटलं आणि ती वनस्पती जर धारण केली तर आपल्याला याचा रिझल्ट खूप छान येत असतो. प-, प-, बऱ्याच जणांचं असं म्हटलं असतं की कुठल्या धाग्यात धारण करावं असं स्पष्ट असं कुठेही उल्लेख नाहीये. तुम्ही सरळ मनाने शुद्ध अंतःकरणाने विश्वास ठेवून जर तुम्हाला जर, अ, क-, करायचं असेल तर नक्कीच तुम्ही धारण विधी अगदी सहज, सोप्या आणि कमी खर्चात सुद्धा करू शकतात मॅडम.
नक्की सर, खूप छान माहिती दिली. आपल्या जातकांना आजपर्यंत जे काही प्रश्न भेडसावत होते त्यांचं तुम्ही खूप सोप्या भाषेमध्ये उत्तर देऊन त्यांचं समाधान केलेलं आहे. तर आज आपण आपला कार्यक्रम इथेच थांबवत आहोत. तुम्हाला कुठले प्रश्न भेडसावत आहेत ते नक्की कमेंट्समध्ये करा. वनस्पती शास्त्रांमध्ये आपल्याला अजून काय माहिती हवी आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये करा. आपण त्याच्यावर नक्की सागर सरांचं लवकरात लवकर मार्गदर्शन प्राप्त करूया. तोपर्यंत वनस्पती विद्या मिशनच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.